रामकृष्ण हरी. वड, आंबा, जांभूळ, पिंपळ हे जे काही वृक्ष आहेत, ही वृक्ष महान वृक्ष आहेत असं म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. आपल्या पूर्वजांना या झाडाच्या फळांचा, या झाडाच्या चिकाचा, या झाडाच्या सालीचा, या झाडाच्या पानाचा, या झाडाच्या फांद्यांचा, या झाडाच्या मुळाचा वापर करण्याची कला अवगत होती. परंतु दुर्दैवी असं असं म्हटलं आपल्याला या गोष्टीविषयी माहीत नाही किंवा आपल्याला या गोष्टीविषयी कल्पना नाही. तर उंबर झाडाचं काय महत्त्व आहे का? होय, उंबर झाडाचं आध्यात्मिक महत्त्व पुष्कळ प्रमाणात आहे. म्हणजे उंबराच्या फळाचं, उंबराच्या झाडाचं, म्हणजे उंबराचं झाड हे शक्यतो म्हणजे कट केलं जात नाही, कापलं जात नाही, कारण त्या ठिकाणी दत्तांचं अस्तित्व असतं असं बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे. त्यामुळं उंबराचं झाड हे कट केलं जात नाही. या झाडाचे फायदे सांगताना मला विशेष असा आनंद होत आहे. का तर हे झाड अत्यंत गुणाचं आहे, अत्यंत फायद्याचं आहे. उंबराच्या जनरली दोन प्रकारच्या जाती दिसून येतात. एक काकोदुंबर म्हणजेच आणि दुसरं मोठं उंबर. काको काकोदुंबर म्हणजेच बारीक उंबराचं झाड असतं. या झाडाला खाली अशी फळं असतात, त्याला गाड्या उंबर अशी सुद्धा मराठीमध्ये म्हणजे बऱ्याच ठिकाणी बोली भाषेमध्ये म्हटलं जातं, गाड्या उंबर. आता या मोठ्या उंबराचं महात्म्य मी तुम्हाला सांगतो. वेगवेगळ्या आजारामध्ये घरगुती उपायामध्ये या उंबराचा छान पद्धतीने वापर आम्ही सर्व लोक करून घेत असतो आणि या उंबराचे फायदे सुद्धा जबरदस्त आहेत. काय फायदे आहेत हे तुम्हाला मी थोडक्यात स्पष्ट करणार आहे. त्यामुळे या उंबराच्या झाडाची माहिती तुम्ही शेवटापर्यंत जर पाहिली तर तुम्हाला बऱ्याच गोष्टींचं माहिती, अनन्यसाधारण अशी माहिती अवश्य कळणार आहे. काय करायचं बघा, आता उंबराच्या फळांचा वापर सुरुवातीला सांगतो. ज्यांच्या शरीरामध्ये उष्णता प्रचंड प्रमाणात आहे, प्रचंड प्रमाणात गरमी आहे, उष्णतेमुळे बघा काही लोकांना असे आपले जे काही टाच असते या टाचाला बारीक असे कापऱ्या काचऱ्या पडतात, त्यातून रक्त पडतं बघा, रक्त पडतं आणि खूप त्रास होतो, खूप आग होते. तर अशा वेळेला काय करायचं, एक प्रयोग सांगतो. उंबराची फळं घ्यायची, उंबराची फळं घ्यायची, चांगल्या पद्धतीने वाटून त्याचा लगदा करायचा, वाटून लगदा करायचा आणि पायाला लावायचा. असं आपण एखादा क्रीम कशी लावतो अशा पद्धतीने ती क्रीम लावायची, वरती फडकं असं बांधून ठेवायचं आणि हे फडकं बांधून ठेवल्यानंतर तुम्ही दुसऱ्या दिवशी काढायचं. असं दोन तीन वेळा जरी करताय तरी त्याचे काय टाचा उरले असतात बघा, किंवा टाचेमध्ये भेगातून रक्त येत असतं, हे भेगातून रक्त पडण्याचं प्रमाण कमी होऊन जातं आणि मस्त असा फायदा हा जबरदस्त होत असतो. हा साधा सोपा उपाय, सिंपल उपाय सर्वांनी अवश्य करून घ्यावा. गोवर झाले असतील, कांजण्या झाल्या असतील अशा मुलांना किंवा अशा मुलींना उष्णतेचा पुढे भविष्यामध्ये भरपूर प्रमाणात त्रास होत असतो. हा त्रास जर कमी करायचा असेल तर उंबराची फळं अवश्य नित्यनियमाने सेवन करावे. त्याचा फायदा छान पद्धतीने बऱ्याच लोकांना झालेला आहे, बऱ्याच लोकांना त्याचा फायदा होत असतो.
उमराच्या चिकाचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. उमराचं चीक उमराचं चीक वेगवेगळ्या त्रासामध्ये वेगवेगळ्या आजारामध्ये वापरण्याची आपल्याकडे पद्धत आहे. उमराचं चीक तुम्ही बऱ्याच लोकांना बघा शक्ती अतिकृश मुलं असतात, बारीक मुलं असतात आमचे, म्हणजे म्हणतात बघा पालक की आमची मुलं काय तब्येतीने एकदम किरकोळ आहेत, त्यांची वजन कसं वाढत नाही, त्यांची तब्येत एकदम बारीक आहे. तर अशा वेळेला उमराच्या त्याचे काय चीक असतं, हे चीक दुधातून लावण्या म्हणजे दुधातून घेण्याची पद्धत, दोन चार तरी थेंब जरी दुधातून टाकले पाव कप दुधातून तरी सुद्धा मस्त असा आराम पडतो. विशेषतः शेळीच्या दुधातून उमराचं चीक देण्याची पूर्वापार जे काय गावाकडील जे काही वैदू लोक आहेत म्हणजे औषध देतात ते लोक याचा वापर छान पद्धतीने करत असतात आणि याचा फायदा जबरदस्त होत असतो. बऱ्याच म्हणजे स्त्रियांना, बऱ्याच माता भगिनींना अत्यार्तव नावाची स स त्रास असतो. अत्यार्तव म्हणजे अतिप्रमाणात अंगावरून लाल जाणं. अतिप्रमाणात अंगावरून लाल झाल्यामुळं थकवा येतो, अशक्तपणा येतो, रक्ताचं प्रमाण, एच बीचं प्रमाण हे कमी होऊन जातं. अशा वेळेला काय करायची, उमराच्या फळाची पावडर केली तरी मी माझ्या बऱ्याच रुग्णांना उमराच्या फळाची पावडर ही मुद्दाम माझ्या चिकित्सालयामध्ये ठेवलेली असते आणि उमराच्या फळाची पावडर वेगवेगळ्या त्रासामध्ये वेगवेगळ्या आजारामध्ये द्यायची एक मी परंपरा चालू केलेली आहे. आणि याचे फायदे मोठमोठ्या औषधाने जेवढे फायदे होत नाही तेवढे उमराच्या फळाच्या पावडरीने याचे जबरदस्त फायदे होत असतात. शरीरामध्ये उष्णता पुष्कळ प्रमाणात असेल आणि उष्णतेमुळे काय होतं, बऱ्याच पुरुषांच्या बाबतीत शुक्राणू स्पर्म काउंट हे प्रमाण कमी होतं. शुक्राणूचं स्पर्म काउंटचं प्रमाण कमी झाल्यामुळं त्यांचं मोटिलिटी किंवा त्यांचं काउंट कमी झाल्यामुळं मुलबाळ व्हायला बऱ्याच पुरुषांना अडचण येत असते, स्पर्म काउंट वाढत नाही. तर अशा वेळेला एक उपाय सांगतो, एक उपाय साधा सिंपल उपाय. काय उपाय करायचं अशा वेळेला, एक प्रयोग माता भगिनींनी अवश्य करावा. वडाच्या किंवा उमराच्या चिकाचा उपयोग. उमराचं चीक हे शुक्रस्तंभनाचं काम छान पद्धतीने करतं, शुक्रवर्धनाचं काम छान पद्धतीने करतं. अशा वेळेला एक साधा सोपा प्रयोग आहे, एकदम सिंपल प्रयोग आहे. काय करायचं अशा वेळेला? अशा वेळेला काय करायचं, उमराची पानं एक पाच ते सात पानं तोडायची. पाच ते पाच सात पानं तोडली की साहजिकच त्यातून चीक निघतो. तो बत्ताशा किंवा खडीसाखरेत टाकायचा आणि वाटायचा चांगल्या पद्धतीने आणि वाटून सकाळी सेवन करायचा. हा सकाळी सेवन करताय काही दिवस किंवा साधारण महिना दीड महिना, तर बघा शुक्राणूचं प्रमाण वाढेल, स्पर्म काउंट वाढेल, स्पर्म काउंट मोटिलिटी सुद्धा चांगल्या पद्धतीने वाढत असते. तर याचा फायदा सर्व लोकांनी अवश्य करून घ्या. वेगवेगळ्या प्रकारच्या जखमा कसल्या भरत नाहीत. बरेच लोक वैतागलेले असतात, सांगतात आम्हाला आमच्या पायाला जखमा, मधुमेहाच्या जखमा काय भरत नाही, डायबिटीसमुळे जखमा, पाय कापावा लागतो. जखमा कशा भरतील हो? जखमा भरण्यासाठी उमराच्या सालीचा छान पद्धतीने वापर आपल्याला करून घेता येतो. उमराची साल घ्यायची, वडाची साल घ्यायची, आंब्याची साल घ्यायची. वडाची, उमराची, आंब्याची साल, पिंपळाची साल, जांभळाची साल, त्याला पंचवल्कल काढा असं आयुर्वेदामध्ये म्हटलेलं आहे. वड, उंबर, जांभूळ, पिंपळ, आंबा याची सालं घ्यायची, सालं घ्यायची, वाळवायची, बघा बारीक बारीक तुकडे करायचे, त्याचा काढा करायचा. आणि हा काढा करताना तो तुम्ही काढा थोडंसं एवढं जरी तुकडे घेतलं, साधारण लिटरभर पाण्यात टाकायचं, आटवायचं, अर्धा लिटर शिल्लक ठेवायचं, गाळायचं आणि त्याने तुम्ही जागा ज्या ठिकाणी जखम भरपूर प्रमाणात आहे ही जखम जर तुम्ही साफ करताय तर बघा चमत्कार घडावा अशा पद्धतीने फायदा होत असतो. बऱ्याच लोकांना याचा फायदा झालेला आहे, होत असतो. तर ह्या पंचवल्कल काढ्याचा वापर वेगवेगळ्या म्हणजे जननेंद्रिय ठिकाणी ज्या काही जखमा असतात, विशेषतः पुरुषांच्या बाबतीत किंवा स्त्रियांच्या बाबतीत जखमा कसल्याच भरत नाहीत, खूप स्ट्रॉंग अँटीबायोटिक द्यावे लागतात, तरीही जखमा कसल्या पद्धतीने भरल्या जात नाहीत. तर अशा वेळेला या पंचवल्कल, तुम्ही पंचवल्कल म्हणजे नक्की परत सांगतो तुम्हाला, वडाचं साल, आंब्याची साल, जांभळाची साल, पिंपळाची साल आणि उंबराच्या झाडाची साल, ही सालं घ्यायची. सालं घेता याचा अर्थ खूप जोरात खणून खणायचं नाही, वरची साल काढायची, मध्य जो काही भाग असतो तो घ्यायचा. तुम्ही जे जाणकार लोक आहेत त्यांच्याकडून करून घ्या, नाही तर तुम्ही वडाच्या किंवा उंबराच्या झाडाला तुम्ही अवश्य नुकसान करू शकता, कारण माहीत नसतं बऱ्याच लोकांना. सांगितलं डॉक्टर विलास शिंदेनी म्हणून तुम्ही कट करताय तर तुम्ही झाडाला दुखावू दुखा म्हणजे झाडाला दुखावचाल. झाडाला दुखावू नका. झाडाला सुद्धा मन असते, झाडाला सुद्धा भावना असते, झाडाला सुद्धा संवेदना असतात. जगदीशचंद्र बोस नावाचे एक शास्त्रज्ञ होते, त्यांनी एकदम उदाहरणासहित किंवा असं असं शास्त्रानुसार सिद्ध केलेलं आहे की झाडाला मन आहे, झाडाला संवेदना आहेत. तुम्ही अवश्य विज्ञानाच्या पुस्तकात सांगितलेलं आहे बघा, जगदीशचंद्र बोस नावाचे एक शास्त्रज्ञ होते, त्यांनी हे सिद्ध केलेलं आहे की झाडाला, त्याच्या पानाला, झाडाच्या मुळांना संवेदना असतात. झाडाची, उमराच्या झाडाच्या मुळाचा छान पद्धतीने वापर मी वेगवेगळ्या त्रासामध्ये करून घेत असतो. या मुळापासून, उमराच्या मुळापासून पाणी तयार केलं जातं, याचं औदुंबर जल असं म्हणतात. बघा वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये सुद्धा औदुंबर जल, आता माझ्याकडे काही कंपन्यांचे सुद्धा औदुंबर जल आहेत, काही मी स्वतः जाऊन त्या ठिकाणी औदुंबर जल हे आणत असतो, तयार करत असतो. तर औदुंबर जल, उंबराचं जल, उंबराचं जल कसं केलं जातं तर तुम्हाला उंबराचं जल हे वेगवेगळ्या त्रासामध्ये, विशेषतः तोंडाचे जे काही कॅन्सर असतात किंवा मुखगत कॅन्सर असतात, ते मुखगत कॅन्सरमध्ये गुळण्या करण्यासाठी उपयुक्त. पोटाचे जे काही कॅन्सर असतात, पोटाचे कॅन्सर किंवा वेगवेगळ्या प्रकारचे अल्सर असतात, त्याच्यावरती या उंबराच्या पाण्याचा वापर छान पद्धतीने करता येतं. गोवर झाला असेल, कांगण्या झाला असेल तर अशा आजारामध्ये या उंबराच्या पाण्याचा पाण्याचा छान पद्धतीने वापर वेगवेगळ्या त्रासामध्ये करून घेण्याची पद्धत आहे आयुर्वेदामध्ये. आणि बऱ्याच गोष्टीचा वापर केल्यामुळं या उंबराच्या पाण्याचं महात्म्य अबाधित आहे. पूर्वीच्या काळी म्हणजे आजही मला आठवते, लहानपणी आमच्या घरी उंबराची एक पाण्याची बाटली अशी ठेवली जायची. आजही बऱ्याच ठिकाणी खेडेगावामध्ये उंबराच्या पाण्याची बाटली ठेवली जाते आणि उंबराचं पाणी हे काही खराब होत नाही. त्याचा फक्त म्हणजे दुसऱ्या पाण्याचा संपर्क नसावा किंवा तुम्ही चांगल्या ठिकाणी ते ठेवावे. हे पाणी वेगवेगळ्या त्रासामध्ये, वेगवेगळ्या आजारामध्ये अगदी चमत्कार घडावा अशा पद्धतीने वापरण्याची पद्धत आहे. हातापायाची आग होत असेल, हातापायाची जळजळ असेल तर उंबराचे पाणी घ्यायचं, पाणी घ्यायचं, त्याने थोडंसं घ्यायचं, लावायचं, बघा एकदम थंडगार पडतं. हातापायाची आग, हातापायाची जळजळ एकदम चमत्कार घडावा अशा पद्धतीने थांबत असते. हा साधा सोपा उपाय माऊली सर्व लोकांना सांगितलेला आहे. हा उपाय सर्व लोकांनी अवश्य करून घ्या, सर्वांना त्याचा छान पद्धतीने फायदा आणि निश्चित निश्चित होणार आहे.
उमराच्या या पाण्याचं महात्म्य सांगावं तेवढं कमी, सांगावं तेवढं कमी. हे पाणी वेगवेगळ्या त्रासामध्ये वापरण्याची पद्धत आहेच आहे. शिवाय वेगवेगळ्या तुम्हाला बघा, बऱ्याच लोकांना लघवीला आग होत असेल, लघवीला जळजळ होत असेल किंवा लघवीचं प्रमाण जर कमी झालं असेल तरीसुद्धा उमराचं पाणी घेण्याची आपल्याकडे पूर्वापार काळापासून पद्धत आहे, पूर्वापार काळापासून परंपरा आहे. या उमराच्या झाडाचं महात्म्य सांगावं तेवढं कमी, सांगावं तेवढं कमी. उमराची पानं पाण्यात टाकून उकळून त्याचा काढा करून सुद्धा जखमेसाठी वापर केला जातो. या उमराचं म्हणजे काढ्याचं मलम, उमराचं मलम एक वेगळं पद्धतीने मी औषध तयार करत होतो, त्याचा सुद्धा फायदा हा बऱ्याच लोकांना झालेला आहे, होत असतो. कितीतरी फायदे सांगता येतात, कितीतरी फायद्यांचं वर्णन आपल्याला करता येतं. तर अवश्य तुम्ही या उमराच्या झाडाचं सांगितलेली माहिती सर्वांपर्यंत लाईक करून अवश्य शेअर करा, जेणेकरून सर्वांना त्याचा छान पद्धतीने फायदा हा नक्कीच होईल. असेच नवनवीन प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी जर यूट्यूबला पाहत असाल तर अवश्य सबस्क्राईब करा. फेसबुक किंवा इंस्टाच्या माध्यमातून वेगवेगळ्या पाहत असाल तर नक्कीच तुम्ही फॉलो करायला मात्र विसरू नका. असेच नवनवीन माहिती, नवनवीन गोष्टी मी आपल्या सर्वांपर्यंत अवश्य घेऊन येत जाईल. तोपर्यंत रामकृष्ण हरी. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद माऊली.